पुणे जिल्ह्यातील भोसरी एम I D C येथील भूखंड खरेदी प्रकरणामुळे माजी महसूल मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विद्यमान आमदार, विधान परिषदेचे आमदार एकनाथराव खडसे व त्यांच्या पत्नी सौ मंदाताई एकनाथराव खडसे यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आरोप निश्चिती करायची होती, म्हणजे शुक्रवारच्या दिवसाची, कालचीच गोष्ट. आरोप निश्चिती करण्यासाठी त्यांचे न्यायालयामध्ये उपस्थित राहणे आवश्यक होते असं मत न्यायालयाने नोंदलं आणि त्या दरम्यान खडसे दाम्पत्य अनुपस्थित राहिल्याने त्यांच्या विरुद्ध अजामीनपात्र वारंट काढण्यात आले आहे आणि दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पुढची सुनावणी घेण्यात येणार आहे. या अनुपस्थित राहण्याच्या प्रसंगी खडसे साहेबांच्या वकिलांनी त्यांना उपस्थित राहण्यातून सूट मिळावी अशी मागणी सुद्धा केलेली होती, अर्ज सादर केलेला होता. परंतु न्यायालयाने त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटले आहे की सादर केलेल्या अर्जामध्ये कुठल्याही प्रकारची सुस्पष्टता नसल्याने हा अर्ज फेटाळण्यात येत आहे व पुढील सुनावणीस, म्हणजे आरोप निश्चिती करण्याच्या सुनावणीला <clears throat> Eknathrao Khadse, त्यांच्या पत्नी मंदाताई खडसे या दोघांना न्यायालयामध्ये उपस्थित राहावे लागणार आहे. थोडक्यात आपण बघूया की हे जे भोसरी प्रकरण आहे ते नेमकं काय आहे. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार सोळा रोजी भोसरी एम I D C एरियातील बावन्नचा दोन ऑब्लिक अ असा एक भूखंड होता, जो भूखंड तत्कालीन महसूल मंत्री एकनाथराव खडसे यांच्या पत्नी सौ मंदाताई एकनाथराव खडसे आणि त्यांचे जावई गिरीश चौधरी यांच्या नावे खरेदी करण्यात आलेला होता. या जमिनीचे मूळ मालक जे होते ते अब्बास रसूलभाई उकानी नावाचे, यांच्याकडनं ही जमीन, हा भूखंड त्यांनी तीन कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांना खरेदी केलेला होता आणि गिरीश चौधरी यांनी या भूखंड प्रकरणी जी खरेदी करण्यात आली त्यासाठी पाच शेल कंपन्यांकडून पैसे या प्रकरणामध्ये वापरण्यात आलेले होते व त्यामध्ये गैरव्यवहार झाल्याचे सरकारच्या प्रथमदर्शनी निदर्शनास आल्यामुळे तत्कालीन महसूल मंत्री यांना राजीनामा देखील द्यावा लागलेला होता. मोठा गदारोळ आपल्याला आठवत असेल, त्या काळामध्ये मोठा गदारोळ हा झालेला होता आणि मोठी मीडिया ट्रायल झाली. नाथाभाऊंची प्रतिक्रिया मला त्या काळातली जी मीही घेतली होती आणि त्यांनी माध्यमांना दिलेली होती, त्यावेळेस त्यांनी म्हटलं होतं की का यामध्ये काय विशेष आहे, मी किंवा माझ्या कुटुंबाने जमीन घेऊ नये असा कोणताही नियम आहे का, असा सवाल त्या प्रसंगी तत्कालीन महसूल मंत्र्यांनी केलेला होता. मात्र त्यानंतर देखील इतक्या घडामोडी घडल्या ज्याच्यामध्ये राजकारण असेल किंवा नसेल, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांची उडी असेल, या वेगवेगळ्या माध्यमातून हे प्रकरण इतकं गाजलं की या प्रकरणामध्ये मला वाटतं त्यांचं नाव काय होतं, गावंडे म्हणून एक व्यक्ती होते. त्या गावंडे नावाच्या एका व्यक्तीने या प्रकरणामध्ये तक्रार दाखल दाखल केली आणि ही तक्रार जी आहे ती दाखल दोन हजार सोळामध्ये झाल्यानंतर अकरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी दोषारोप दाखल करण्यात आलेले आहे. या दरम्यान अधिकारांचा गैरवापर करणे, महसूल मंत्री म्हणून बैठक घेणे, त्यानंतर या भूखंड संपादनाबाबत बैठक घेऊन भरपाईचा मोबदला देण्याचे निर्देश देणे यासारखे गंभीर आरोप माजी महसूल मंत्री एकनाथराव खडसे यांच्यावर करण्यात आलेले होते. आणि या सर्व प्रकारातून हा सगळा आलेला भूखंड प्रकरण आहे. आरोप आरोप निश्चिती करण्यासाठी शुक्रवारी म्हणजे सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी ही सुनावणी घेण्यात आलेली होती. मात्र खडसे दाम्पत्य अनुपस्थित राहिल्याने या प्रकरणामुळे त्यांच्यावर हे अजामीनपात्र वॉरंट हे काय करण्यात आले आहे, सोडण्यात आले आहे. या दरम्यानच्या मागचा विषय जर केला आपण तर चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुद्धा मंदाताई खडसे यांना ईडीने अटक करू नये असे निर्देश देण्यात आले होते व त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करण्यात आलेली होती की त्यांनी तपासामध्ये सहकार्य करावे या संदर्भात. तसेच डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा या खटल्यामधून खडसेंना दोषमुक्त करता येणार नाही, खडसे कुटुंबाला दोषमुक्त करता येणार नाही असे न्यायालयाने स्पष्ट बजावलेले होते. म्हणजे डिसेंबर दोन हजार पंचवीसला जो दोषमुक्तीचा अर्ज दिला दिलेला होता तो फेटाळला आला फेटाळण्यात आला. सहा फेब्रुवारीला आरोप निश्चितीचं प्रकरण होतं, त्या दरम्यान खडसे दाम्पत्य अनुपस्थित राहिले. या सर्व प्रकरणातून माजी महसूल मंत्री एकनाथराव खडसे व त्यांच्या कुटुंबियांच्या अडचणी वाढलेल्या आहेत का? येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यावर न्यायालयीन प्रक्रियेद्वारे त्यांना सुटका मिळणार की त्यांना कारवाई होणार या संदर्भात सर्वसामान्य नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा केली जात आहे. आजचा हा जो प्रकार आहे न्यायालयाच्या दोषा दोष निश्चितीच्या दोषारोप निश्चितीच्या या प्रकरणातून खडसे हे कशा प्रकारे आपली सो सोडवणूक करून घेतात हे बघणे आपल्याला उत्सुक्याचे राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Wadekars Info News. जय हिंद.